या शहरातील आणि या चिपळूण तालुक्यातील जनतेला माहिती आहे की लियाकत शाह हा सच्चा काँग्रेसप्रेमी आहे. माझे सगळ्या पक्षात मित्र आहेत, भाजपमध्ये आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत, शिंदे गटात आहेत, राष्ट्रवादी गटात आहेत, सगळ्या पक्षात माझे मित्र आहेत. मुळातच लियाकतचा स्वभाव हा कुठं सेटलमेंट वगैरे नाही, तो एक निष्ठेने काम करतो. तुम्ही पाहिजे तर यापूर्वी काँग्रेसमध्ये निलेश राणे होते, त्यांना जाऊन जरी विचारलं तर तो सांग ते सुद्धा सांगतील की लियाकत शाहसारखा कार्यकर्ता कुठच्या पक्षाला मिळणं फार अवघड आहे. एक सच्चा नियमाने कार्यकर्ता आहे. काही लोक आरोप करतायत सेटलमेंट आणि हे ते काय सगळं आहे, हे काय माहिती काय, काँग्रेसमधले जे स्लीपर सेल आहेत त्यांना भीती आहे की काँग्रेसचा नगराध्यक्ष होणार, लियाकत शाह निवडणूक जिंकणार, ही शंभर टक्के खात्री सर्वसामान्य जनतेला झालेली आहे. म्हणून अशा पद्धतीचे आरोप हे माझ्यावरती होणार, माझ्यावरती टीका करणार, मला हे सर्व याची कल्पना आहे आणि सर्वसामान्य चिपळूणच्या जनतेला माहिती आहे की लियाकत शाह हा कुठच्या सेटलमेंट मिटलमेंट नाही, तो निष्ठावंत आहे, इमानदार आहे आणि जे काय बोलतो हे सत्य बोलतो, खोटं नाटं लपून छपून राजकारण करत नाही आणि त्याच्या मनात काही राखून ठेवत नाही. आणि ह्या सर्व जरी कोणी काय अफवा वगैरे पसरवत असेल, ही सर्व षडयंत्रातलाच भाग आहे की लियाकत शाहला बदनाम कसा करायचा. लियाकत शाह प्रामाणिक आहे, निष्ठेने काम करतो. तुम्ही विनायक राऊत साहेबांना विचारा त्यांचं काम कसं केलं, प्रशांत यादव साहेबांना विचारा त्यांनी कशा काम केलं. लियाकत शाह हा पैशाचा लोभी नाही. मी सर्वसामान्य नागरिक जनतेतला कुटुंबातला व्यक्ती आहे, सर्वसामान्य जनता ही ओळखते आणि मी पैसे येतात जातात, राजकारण होतं, पण माझं सामाजिक काम करणं हेच महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. शहराला कशा पद्धतीने विकासात्मक दृष्टिकोन ठेवून शहरामध्ये कशा पद्धतीने डेव्हलपिंग होईल, शहरामध्ये ज्या काही समस्या आहेत, ब्लू लाईन आहे, रेड लाईन आहे, नालेपर्यंतची अवस्था आहे, हे सर्व गेले तीस वर्षापासून प्रश्न तेच आहेत. भाजी मंडई, मटण मार्केट, मच्छी मार्केट, नवीन डी पी प्लॅनमध्ये ज्या जागा आरक्षित आहेत तिथं पार्किंग करणं, मटण मार्केट, मच्छी मार्केट असे भाजी मंडई, छोटे छोटे प्रकल्प उभारून सर्वसामान्य इथल्या बेरोजगारी तरुणांना काम करण्याची संधी द्यावी, ही माझी आणि शहरासाठी प्रामाणिक इच्छा आहे.